नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेमुळे अभिनेत्री जुई गडकरी घराघरात लोकप्रिय झाली. यामध्ये ती सायली ही मुख्य भूमिका साकारत आहे. सायली अर्जुनची जोडी महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय आहे. याशिवाय TRPमध्ये सुद्धा ही मालिका आघाडीवर आहे. मालिकेत अलीकडेच प्रेक्षकांना सायली अर्जुनचा विवाह सोहळा पाहायला मिळाला. ठरलं तर मग मालिका सुरू झाल्यापासून हे दोघेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या बंधनात अडकले होते. पण अखेरीस मोठ्या प्रतीक्षेनंतर अर्जुन आणि सायली एकमेकांसमोर आपल्या मनातील भावना व्यक्त करून विवाह बंधनात अडकले. सायली आणि अर्जुनने सगळ्या सुभेदार कुटुंबासमोर सात फेरे घेत नव्या आयुष्याची सुरुवात केल्याचा सिक्वेन्स मालिकेत पाहायला मिळाला. या सगळ्यात चर्चेत आलं ते सायलीचं नवीन मंगळसूत्र. आपल्या नवऱ्याशी दुसऱ्यांदा लग्न केल्यावर सायलीच्या मंगळसूत्राची डिझाईनसुद्धा मालिकेत बदलण्यात आली आहे. सायलीच्या नव्या मंगळसूत्राची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. नेटकऱ्यांना सायलीचं साधं आणि सुंदर मंगळसूत्र खूपच आवडलं आहे. सध्या सायलीच्या मंगळसूत्राचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यावरून या मालिकेची क्रेज किती मोठ्या प्रमाणावर आहे हे स्पष्ट होते.